आपण सगळे पाली दरवाजापाशी. ह्यो मुख्य दरवाजा आहे किल्ल्याला येणारा, म्हणजे हा जर आपण रस्त्याने आलो तो सगळा राजमार्ग आहे. त्या राजमार्गावरून शिवाजी महाराजांच्या घराण्यातले सगळे लोक किंवा ज्याला पालखीचा सामान आहे तो पालखीने यायचा, बाकीचे चालत यायचे. इथल्या स्त्रिया ज्या आसपासच्या राहण्यातल्या असतात त्या ज्या कामाला यायच्या इथं वरती कुणबिनी, तर त्या ह्या मार्गाने यायच्या. आता ह्यो जो मेन दरवाजा आहे त्या दरवाजाला इथं ही जी बारकी बारका दरवाजा असतो छोटावाला, तर याला dindi darwaja म्हणतात. नॉर्मल वेळी पूर्ण दरवाजा बंद ठेवला जायचा. जेव्हा जर लोकांना ये जा करायची तरच फक्त तेवढं आतमध्ये घेतलं जायचं. जर महाराजांची पालखी येते तर किंवा पालखीच्या मार्गासाठीच फक्त आणि फक्त हा दरवाजा उघडला जायचा, नाहीतर मग दिंडी दरवाजातून सगळ्यांची ये जा असायची. ही जी दिसते ही दौलत बंकीची सदर. दौलत बंकी म्हणजे काय तर पोलीस. म्हणजे इथं स्टेज वनची सिक्युरिटी चालू झाली तुमची. इथं आल्यावरती खालण्या येणाऱ्या प्रत्येक स्त्रिया, पुरुष, बाहेर येणारे माणसं, प्रत्येकांची झडती घेतली जायची. इथं पहारेकऱ्यांचा जो मेन असायचा त्याचं नाव दौलत बंकी, त्याची ही सदर. इथं तो सगळ्यांना चेक करायचा आणि मग इथून पुढं जायचं का नाही तिथून ठरवायचं. तर पहारेकरी आता इथं एवढा जो परिसर आहे त्यावरून आपला अंदाज येईल की इथं पहारेकरी किती असतील. ही राजधानीचा किल्ला होता, त्यामुळे इथं शिबंदी जास्त होती. ठीक आहे.